हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज मी बनवत आहे फक्त दोन साहित्याचा वापर करून मार्केटसारखी किंबहुना त्यापेक्षाही अधिक जास्त चांगली आणि प्युअर अशी काजू कतली. सणावारांच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये जे स्वीट्स असतात त्यामध्ये भरपूर भेसळ असते, म्हणून आज आपण ही काजू कतली घरीच एकदम प्युअर पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर ही काजू कतली बनवण्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये एक कप एवढे मी काजू घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर हे आहे अडीचशे ग्रॅम एवढे काजू. तर काजूच्या जागी तुम्ही काजू तुकडा सुद्धा वापरू शकता, पण आपण घरी आणि घरच्यासाठी बनवत आहोत म्हणून चांगलं इन्ग्रेडियंट्स वापरूनच आपण ही काजू कतली बनवूयात. तर हे काजूमध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि या काजूला आता कमीत कमी तीन तासासाठी भिजत ठेवायचं आहे. काजूसोबतच इथे मी आज केसर काजू कतली बनवत आहे म्हणून दोन टेबलस्पून एवढं गरम दूध घेतलं आहे. जर तुम्हाला केसर काजू कतली नसेल बनवायची तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे तुम्हाला दुधामध्ये केसर भिजत ठेवून घालायची गरज नाहीये. तर दोन टेबलस्पून इथे गरम दूध घेतलं आहे, त्यामध्ये मी काही केसरचे धागे टाकले आहेत. हे केसरचे धागे टाकून छान मिक्स करून घ्यायचे आणि जोपर्यंत काजू भिजत आहे तोपर्यंत हे बाजूला ठेवून द्यायचे. तर तीन तास झालेले आहे, काजू छान भिजले गेलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि काजूवर धूळ असते ते ह्या पाण्यामध्ये उतरलेली आहे. पाणी किती गढूळ झालं आहे तुम्ही इथे बघू शकता. हे काजू दोन ते तीन वेळा स्वच्छ जोपर्यंत यावर क्लिअर पाणी येत नाही तोपर्यंत छान धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर काजू एका चाळणीमध्ये असे गाळून घ्यायचे, म्हणजे या काजूमध्ये बिलकुलही पाणी राहायला नको. आता हे चाळलेले काजू मिक्सरचे जे मीडियम साईजचं भांडं असतं त्यामध्ये मी टाकून घेतले. तसं तुम्ही हे लहान भांड्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण एक दोन बॅचमध्ये करावं लागेल. मोठ्या भांड्यात केलं तर एका बॅचमध्येच काजू बारीक होतील. तर हे काजू पाणी न टाकता आता बारीक करून घ्यायचे. पाणी न टाकता काजू बारीक व्हायला थोडा वेळ लागतो, थोडं कठीण जातं, पण मध्ये मध्ये उघडून याला चम्मचनी खालीवर करून घ्यायचं, व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि थोडे बारीक करून घ्यायचे. तर दोन ते तीन वेळा मी हे फिरून छान बारीक करून घेतलेले आहे, थोडे बारीक झाले आहे. आता या स्टेपला इथे जे केसरवाला दूध तयार करून ठेवलेलं होतं ते टाकायचं. जर केसरवाला दूध नसेल तर तुम्ही या जागी दोन टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी बिलकुलही घालायचं नाही. दूध किंवा पाणी टाकून परत हे मिक्सरला फिरून घ्यायचं. एक ते दोन वेळामध्ये चम्मचने फिरून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता थोडं बारीक झालेलं आहे, पूर्ण बारीक झालेलं नाहीये, पण आता जेव्हा आपण यामध्ये साखर टाकू तर हे पूर्णपणे बारीक होईल. तर इथे मी एक कप काजूसाठी अर्धा कप एवढी पिठी साखर घालत आहे. पिठी साखरच घालायची आहे. आजनी वजनी प्रमाण म्हटलं तर ही आहे दोनशे ग्रॅम एवढी पिठी साखर.
तर साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, काजू तसे गोडच असतात चवीला, तर साखर तुम्ही कमीही टाकू शकता. साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत मिक्सरला झाकण लावून एकदम स्मूथ जोपर्यंत याचं बॅटर तयार होत नाही तोपर्यंत मिक्सरला फिरून घ्यायचं. तर दोन ते तीन वेळा मी फिरून फिरून या मिक्सरला छान बारीक असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. केक स्पून जो असतो त्यांनी असं फिरून घ्यायचं जेणेकरून हे जे काजूचं मिश्रण आहे ते बिलकुलही वेस्ट होणार नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे, बिलकुलही यामध्ये क्रिस्टल्स नाही आहे. आता हे जे काजूचं मिश्रण आहे ते एका पॅनमध्ये काढून घेत आहे. ज्या पॅनमध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे त्यामध्ये मी एक चम्मच तुपाने ग्रीस करून घेतलं आहे, कारण इथे नॉनस्टिक पॅन मी वापरत आहे. तुम्ही हे जाडबुडाच्या कढईमध्ये सुद्धा मिश्रण काढून घेऊ शकता. जाडबुडाच्या कढईमध्ये किंवा नॉनस्टिक पॅनमध्ये मिश्रण जर आपण हे शिजवलं तर बिलकुलही चिटकणार नाही, म्हणून शक्यतो नॉनस्टिक किंवा जाडबुडाची कढई वापरायची आहे. गॅसवर मिश्रण ठेवून एकदम लो फ्लेमवर दहा ते बारा मिनिटांसाठी शिजवायचं आहे किंवा जोपर्यंत याचा गोळा बनत नाही तोपर्यंत. सुरुवातीला तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर यामधली जी साखर आहे ती मेल्ट व्हायला सुरुवात होईल, तर हे मिश्रणही थोडं असं पातळ दिसायला सुरुवात होईल आणि जसं जसं आपण याला शिजवू तसं तसं परत हे मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला सुरुवात होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला सतत फिरवत हे स्टेप्स करायचे आहेत. तर इथे बघू शकता साधारणतः पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत आणि हे मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही याचा गोळा होत नाहीये, म्हणून मी पाच एक मिनिटं अजून याला छान फिरवत फिरवत शिजवून घेणार आहे. जोपर्यंत मिश्रण हे एका जागी गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तुम्ही हे मिश्रण थोडंसं हातावर घेऊन थंड करून गोळा होत असेल त्या पद्धतीने सुद्धा चेक करून घेऊ शकता. पण आपल्याला पॅनमध्ये समजतं किंवा कढईमध्येच असं हे मिश्रण गोळा व्हायला लागलं की आपोआपच समजून जातं की मिश्रण तयार झालंय. तर इथे बारा मिनिटं लो फ्लेमवर सतत फिरवत मी हे मिश्रण शिजवून घेतलं आहे आणि आता तुम्ही इथे बघू शकता पॅनमध्ये गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, पॅन पण हे मिश्रण सोडत आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आणि इथे मी एक ऑडीचं फूड पेपर घेतला आहे किंवा बटर पेपरही वापरू शकता तुम्ही, किंवा हे दोन्ही नसेल तर प्लास्टिकच्या पेपरवर किंवा पॉलिथिनवर हे मिश्रण काढून घ्यायचं आणि पंधरा मिनिटं थंड करून घ्यायचं. थोडं कोमट असतानाच हे पेपर धरून अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या पेपरनेच हे मिश्रण मळून घ्यायचं आहे पाच ते सहा मिनिटांसाठी, किंवा जोपर्यंत हे मिश्रण थोडं कडक होत नाही किंवा घट्ट होत नाही आणि पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत. तर सुरुवातीला हे पेपरला चिटकतं, पण जसं जसं आपण मळत जाऊ तसं तसं हे पेपरला बिलकुलही चिटकणार नाही आणि हे ऑइली होईल.
तर तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण छान तयार झालं आहे, बिलकुलही पेपरला चिटकत नाहीये. वरून दुसरा एक बटर पेपर ठेवून हलक्या हाताने या मिश्रणाची जेवढ्या थिक तुम्हाला काजू कतली हवी आहे तेवढ्या थिकनेसची पोळी लाटून घ्यायची. तर हलक्या हाताने लाटायची आहे आणि नंतर पोळी लाटून झाली की वरून थोडंसं इव्हनली स्प्रेड करण्यासाठी अशा प्रकारे हाताने सुद्धा फिरवून घ्यायचं आणि वरचा पेपर हळूवारपणे काढून घ्यायचा. आता डेकोरेशनसाठी यावर मी सिल्वर वर्क होतो माझ्याकडे तो लावत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर स्किपही करू शकता. तसं आपण घरी बनवत आहे तर हा वर्क लावण्याची गरज नाही आणि माझी तर नेहमीच फजिती होते हा सिल्वर वर्क लावताना. तर असा थोडा सिल्वर वर्क मी लावून घेतलेला आहे आणि आता अर्ध्या तासासाठी थंड करायला ठेवायचं. तर पंधरा मिनिटं झालेली आहे. मी पंधरा मिनिटांनंतर ही काजू कतली सेट झाली आहे का ते दाखवत आहे. तर पंधरा मिनिटांनंतर जेव्हा मी चाकूने याला कापून बघितलं तर ही चाकूला चिपकत होते, म्हणजे काजू कतली कापण्यासाठी अजूनही रेडी नाही झालेली आहे. तर परत पंधरा मिनिटं मी ठेवलं आणि आता पस्तीस मिनिटं झाली आहे. पस्तीस मिनिटांनंतर मी परत कापून बघितलं तर आता चाकूने व्यवस्थित कापल्या जात आहे, चाकूला बिलकुलही चिटकत नाही आहे. त्यामुळे लाटल्यानंतर तीस ते चाळीस मिनिटांसाठी सेट व्हायला ठेवायची आहे किंवा थंड व्हायला ठेवायची, नंतरच कापायची. त्यामुळे या काजू कतलीच्या ज्या एजेस आहेत त्या बिलकुल चाकूला चिटकणार नाही आणि एकदम इझिली ही काजू कतली निघेल. आणि एकदम चांगली काजू कतली तीच असते ज्याच्या एजेस एकदम शार्प असतात आणि ती हाताला सुद्धा चिटकत नाही. तर अशा प्रकारे डायमंड शेपमध्ये मी काजू कतली कापून घेतली आहे. तुम्ही आपल्या आवडत्या आकारामध्ये काजू कतली कापून घेऊ शकता. माझ्या हसबंडला बिलकुल धीर निघत नव्हता म्हणून मी शेवटच्या एजेस त्यांना खायला पहिले देऊन दिल्या आणि ही अशी परफेक्ट काजू कतली एकदम हायजेनिक पद्धतीने आपण घरीच बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा या सणावारीच्या दिवसामध्ये बाहेरून काजू कतली न आणता घरीच बनवून बघा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.